चालली ना.
काय तुला पाय रस्त्याने चालवत बी नाही.
चालत नाही म्हणजे आता का तुम्ही मला कड्यावर उचलून घेतलंय का?
तयारी करायला लावलं का ते पण तुझ्याच्यानं होत नाही लवकर.
मग असंच असंच भूतावानी उठायचं आणि चालायचं.
2 तास तर मेकअपच करायला लावून टाक.
कधीतरी फिरायला नेता वर्षातून एकदा, आणि त्याच्यात एवढे डोकं लावायचे का मग?
साडी नेसायला 3-4 तास, मेकअपला 2-3 तास.
5च मिनिटं लागतात.
काय 5च मिनिटं लागतात.
हा चला इथे बसू, चला मग दर्शन झालं का आता?
हा बस आता.
हा बस आता. चांगलं आहे का बसायला?
बघा आता पाऊस झालेला दिसतो इथं.
अरे देवा, सगळं ओलंच बाई.
आता हा माझ करतो सापडले कोरडी जागा.
मग आता हे इथं का मांडीवर बसू काय मी?
बस ना आता, मा वांदिवस बस मग काय करते आता.
नाही, एवढं ओलं आहे ना तिथे तर काय.
अरे काहीतरी घे हे पाहिजे आहे ओलं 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 घे.
हे बाई आता ते लोकांचं कानाचं काय, हा त्याच्यावर बसायचं
तुला काय करायचं, बस बस, काय होत नाही.
काय म्हणे? फिरायला आणलं तर काय इकडे बाबा पळायचा.
हालू राहिले ते.
हा
बस माग सरकून बस, चल हल्लं.
पडणार नाही ना? नाही तर जाईल दणका माझा.
एवढं वजन कशाला वाढू दिलं? हा
दिसतंय का असं?
आणि मग बाकडा हालायला लागलं तुझ्या वजनानं.
50 किलो बी आहे का नाही काय मी? 50 किलो बी नाही माझं वजन. काय खरं नाही असं बाबा ना आणतो तर आणतो त्याच्यात आहे ना.
50 किलो नाही आहे. नाही नाही नाही, वल्ली वल्लीवाली एवढी घाबरू राहिली का?
हं?
साडी वल्लीवाली एवढी घाबरू राहिली
वल्ली व्हायला नाही आता एवढी चांगली साडी.
मग
तुम्ही ना काय करता फिरायला आणता पण आहे ना इतके काहीतरी ते नकटीच्या लग्नात 17 विघ्न म्हणता ना तशीच गत आहे सेम.
माझं काय नाही. एक तर पाऊस एक पट, तुझी बडबड दुप्पट, त्याच्यानंतर तू टाइम केला तो 3 पट.
बरं आता पिक्चरला जायचं का इथून? इथून गेल्यावर इथून पिक्चरला ना?
आणि लगेच पिक्चरला जाऊ आता मस्त पैकी.
हां हां
थोडं आहे ना आता थकलो आहे ना, थोडं बसू दे. मला आलाय थोडासा आता प्रेशर. मी पाहतो इथं काही आहे की व्यवस्था. हां माझा काय करू?
काय तुम्ही खावा कशाने एवढं थोडं 2 घास कमी खायचे ना.
मी तुला नाही म्हणत होतो, तूच खा अजून, खा अजून, समोसे खा, पावडा खा. हां मग
पवडा खा समोसे खा, कधीतरी खाल्लं काय असं सणच नाही होत. जा पटक्यानं पाकुटं काय लवकर.
आलो लगेच, आलो 2 मिनिटात आलो.
आता मी काय लवकर बरं का.
पाय बरं का, पडशील बिडशील नाही तर.
हा ना अशा ठिकाणी आणून बसवला, पडायची जागा आहे बाकी राहिली.
आलो लगेच.
काय करावं, जाऊ द्या चला. मोबाईल तरी पाहत बसा आपला, आता काय तमाशाच आहे. तो मोबाईलही सापड ना मला कावाच. हा लवकर आला तर बरं बाई बाबा, नाही तर वैतागच आहे.
काय नाही बघा अजून. या बायकोना बरं वैताग आणला त्यांनी. माणूस आहे ना किती काय काय निघाला का ते कधी आवरायचंच नाही लवकर. मुदाम टाईम करी, मुदाम वेळ करी आणि सगळं कामाचा तुतडा करून टाकी. आता काय करावं? फोन आणला असता ते परवडला असता. हो ताई, 2 मिनटं फोन देते का?
फोन?
हो, दोन मिनटं फोन द्या ना.
का बरं?
माझी ना मिसेस येऊन राहिली मागून.
मागून?
हा, तर ना मला थोडं बाहेर जायचं होतं, तर मग 2 मिनटं जर फोन दिला तर बरं होईल बुवा. तिला फोन करायचा होता ना, तिला आम्हाला ना सिन्नरला जायचं होतं, पण मग तिचा फोन नाही लागून राहिला.
हं, हं.
माझा फोन विसरून आलो ना घरी, त्याच्यामुळं म्हणलं 2 मिनटं फोन.
तुमच्याकडं फोन नाही का?
नाही ना, फोन असं तर मग
मग तुम्ही बरोबर नाही आले का?
मी पुढं आलो, तिनं ते भांडे कुंडे धुवून चुवून ती म्हणे मी आले ते येईन, नाही ते येणार नाही तुमच्या तुम्ही निघून जा.
हां, हां, हां. हां, हां.
मग येते का नाही मला फोन करायचं फक्त ते एक.
हां. पण मग तुम्ही त्यांचे थांबायचं ना थोडंसं त्यांच्याबरोबर.
मला मोर काम होतं ना ताई.
हां का? अच्छा. मग आता त्या येत आहे का हे चौकशी करायची का?
हा, येते का घरीच राहते?
फोन नंबर देऊ का तुम्हाला?
हा, द्या ना, द्या ना.
अच्छा. धरा.
ए, नंबर लागत नाही हो.
लागत नाही?
नाही
रेंज तर आहे इकडे.
रेंज आहे पण तिचा फोन रेंजच्या बाहेर सांगून राहिला.
आहे आहे. अच्छा, त्यांचा फोन नाही लागत आहे का? असं आहे का काही? बरं मग.
हां, कोड नंबर काय आहे? कोड पडला.
कोड?
हां.
कोड नाही त्याला, लॉक आहे लॉक.
हा, लोक काय आहे सांगा ना. दुसरा एक नंबर आहे तुला मग पाहतो मी.
2 नंबर आहे का?
हां, कारण मला काय कळत नाही, ती हुशार आहे ना, ती शिकलेली, मी अडाणी ना थोडा.
हं, हं. अच्छा. अच्छा, मग तुम्ही फोन वापरतच नाही का?
नाही, कधी मधी फोन आला तर ना मग ते मला बोलायला देतात आणि फक्त मला तिला नंबर लिहून दिले, मी त्या नंबर प्रमाणे तिला फोन करीत असतो.
हां, हां, हां. मग लावून घ्या तुम्ही. बघा बरं लागतो का नाही काय.
घ्या.
लागला का पण?
नाही लागत, घ्या.
मग नीट लावा ना तो नंबर.
नाही नाही लागत, जाऊ द्या, तो विषय सोडून देते, जाऊ दे.
नको का मग आता?
नको.
बघून बघून घ्या ना म्हणा इथं.
नाही, जाऊ दे, नाही लागत.
हां का? बरं. येईल नाही तर मग रिंग गेली असेल ना.
हा, करीन मिस कॉल.
हां ना. अच्छा, अच्छा, अच्छा. जाऊ द्या काय. अरे तुम्ही आले का? चला.
किती मिनिट झाले मला टोटल जाऊन? 5 मिनिट झाले का?
आपण काय माहिती, टायमिंग नाही ना पाहिला मी घड्याळ. टायमिंग नाही बघितला ना का.
कोण आहे हा?
कोण आहे?
हा कोण आहे जवळ? कोणाला घेऊन बसले?
नाही माहित. काय पण नका बोलू, ते असं बसले येऊन.
काय बसले
हो, अहो ते इथले कुठून चालले होते त्यांना.
डायरेक्ट माझ्या जागेवरती?
तुमच्या अहो इकडं ओलं होतं, मग ते पण इथं बसत होते, इकडून येऊन बसले ते.
नाही नाही, मांडीव घेऊन बसायचं ना.
काय बी वायबर सारखं बोलतात का?
फाटकन देईल की नाही म्हणून.
डोक्यात आहे का काय बोलायला?
तू आहे का डोक्यात?
तो माणूस तर विचार, अहो सांगा हो त्याला.
काय तमाशा चालवला?
काय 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 तमाशा कुठं काय चालवला? काय तमाशा आहे?
कोण आहे हा?
मला काय माहिती कोण आहे?
कोण आहे रे भाऊ? काय सामान तुझा ह्या बाईशी?
या बाईशी काय सामान?
माझ्याशी काही संबंध नाही, त्यांनीच फोन घेतला.
कोणी?
त्यांना नंबर पाहिजे होता, नंबर.
ती म्हणा माझा नंबर डायल करून द्या.
हा का बरं तू का लावत त्याचा नंबर?
ए बाबा येडवलं का तू? ए भावासारखं काय पण बोलतोय का तू?
हा अरे तुला त्याचा नंबर कशाला लागत होता?
डोक्यात नसल्यासारखं वागतो. मला नाही लागत आहे नंबर. तो म्हणे का माझ्या बायकोला फोन करायचा, नंबर घ्या म्हणून.
मग त्याच्या बायकोचा तुझा काय संबंध?
माझ्या त्याच्या बायकोचा माझा नाही संबंध.
अय हो, तू हिला नंबर का दिला?
मी चाललो होतो वाटाणा, तिनं मला बोलून घेतलं.
हा
ती म्हणे तुमचा
काल बोलवलं तू?
बावट तो माणूस.
नंबर द्या मला.
हा
ती म्हणे तुमचा नंबरच मला द्या.
ए बाबा पागल बिगले का काय?
तुला कशाला नंबर लागत होते त्याचा मला सांग.
तो म्हणे माझ्याकडे फोन नाही आहे म्हणे.
वाटच्या वाट सरवलं बोलून घेते इकडं.
येडवले का काय तुम्ही? येडवले का? त्याच्याकडे फोन नाही आहे.
अय तू सांग व्यवस्थित काय भानगड आहे.
मी सज्जन माणूस आहे, मी काय असं आणटू फांटू माणूस नाही.
नाही कोटबीट पाहून वाटतं ना. हा मग माणूस
हां, मी वाटाणा चाललो,
कोट बॉल म्हणजे मी वाटते काय?
हा
ती ना तिने मला दोन तीन वारे म्हणले तुमचा नंबर द्या, तुमचा नंबर द्या.
हा
मी नंबर देत नव्हतो
ए बाबा
हा
तिनं.
येडवला का काय तू?
हां,
काय डोक्यात झाला आहे का तू? दगड घुसले का? त्याच्याकडे फोन नाहीये, माझ्या बायकोला फोन लावायचा ना.
तू मला खरं सांग काय प्रकरण आहे ते.
सांगू राहिले ना त्याच्याकडे.
तो माणूस मला म्हणतो का तो नंबर मागते, तू कशाला नंबर मागू राहिली?
मी कशा नंबर मागू?
हा
उलटा तो मावाला नंबर आहे ना, तुम्ही काढून टाका, डिलीट करून टाका.
म्हणजे
मला नाही माहिती, त्याच्या बायकोचा नंबर आहे, त्याच्याकडे फोन नाहीये.
हां, जर तो जर मा बायकोला फोन केला तर
फोन नाही ना तुझ्याकडे, म्हणून तो नंबर घेतला माझ्याकडे.
बरं, पण तो बरं मी काय तू
विचार, त्याच्याकडे फोन नाहीये, त्याच्या बायकोला फोन लावायचा आहे. अहो बायकोला फोन लावायचा आहे त्याच्या, म्हणून त्याने घेतला मला. त्याच्याकडं त्याचा नाही आहे ना हा नंबर.
अरे पण तू त्याचा नंबर का डायल केला? हाच एक लास्टला 92 आहे ना?
हां
नाही ना, पण तू म्हणा ना मोबाईल नाहीये माझ्याकडे, असं बोलला ना तो.
नाही रे मोबाईल आहे तुझ्याकडं?
मग आहे मोबाईल.
काय हा मोबाईल काय?
नाही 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 मला. ए बाबा किती बावड बाबा आहे.
मी काय करतो,
हा
ए बाबा डोक्यात आहे का तू? मला का बरं खोटं बोलतो मग? मोबाईल नाही तुझ्याकडे का बरं असं सांगितलं?
तुला आहे ना आता इथेच बेल्ट काढेल बरं का, मी तुला पहिले सांगून देतो.
अहो तुम्ही ते काय त्या माणसावर आहे, कोण आहे कोणाचा त्याच्यावर विश्वास ठेवू
तो सगळं खरं खरं सांगू राहिला म्हणे.
मी काय म्हणतो, तुमच्या बायकोला सवय का लोकांचे नंबर घ्यायची?
हा आयला का तू माझी बेइज्जती करते का? हा
येडाने कोण आहे ना कोणाचा कोण आहे माझ्यावर कशाला हे करताय?
तू त्याला मोबाईल का दिला?
मोबाईल दिला म्हणजे त्याने म्हणे माझ्या बायकोला फोन करायचा म्हणून दिला म्हणे.
का मोबाईल दिला तू? तुझा कोण येतो?
कुठं कोण आहे? बावट आहे का माणूस?
हा
इतकं बेअक्कल आहे ना, अक्कल नाही.
सांग पटकन.
अहो दादा, काय झालं? काय झालं?
त्या आयले मी 2 मिनिटं सोडून गेलो हिला, मला
हा
ए बाबा लांब हो,
बाथरूम आले आणि लगेच ही नाही या माणसाला बोलून घेतलं.
हा हा. नाही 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 नाही, ऐका दादा, त्यांची काही, हा, त्यांची काही चुकी नाही आहे.
मी नाही बोलवलं, यांनी नंबर घेतला मला, म्हणे बायकोला फोन करायचा आहे.
नाही, त्यांची काही चुकी नाही आहे, चुकी याचीच आहे. यांनी मागच्या वेळेस आहे ना, मागच्या वेळेस पण त्यांनी माझा नंबर घेऊन असंच आमच्या घरात भांडण लावलं
ए बाय, ए बाय, ए बाय, ए बाय, नीट बोल.
पण मग हा लय चांगला दिसतो ना कोटन
होतं. नाही, हा नालायक माणूस आहे, एक नंबरचा बेवडा आहे हा.
हो, ही बाई डोकं पडेल, हिचं ना काय ऐकू.
हा हा आमच्या गावात असंच करतो तो.
हिच्या बाईला नवरा सोडून दुसरी बाईक करून बसलाय तो.
तुझ्यामुळे मला माझ्या नवऱ्याने सोडलं.
कोणामुळे?
ऐका, तुमच्यासारखे लोक नवीन आले का?
पाहिलं ना, पाहिलं का?
मी आता हिला आहे ना, हिला आता मी सोडून नाही जाणार होतो.
नाही नाही नाही, थांबा, ऐका ना तुम्ही माझं ऐका.
येडवले का काय?
नाही सोडून द्यायचं त्याचा प्रश्नच येत नाही. ते बाय माणूस बघितला का तो नंबरच घेतो कोणाचा पण.
ए बाबा तो अक्कल आहे रे तुला, अक्कल आहे,
याला ना चांगला झोडून काढा तुम्ही.
नाही पण बाय माणसानं कसं काय नंबर दिला?
अक्कल आहे तुला, अक्कल आहे?
हा, तुमच्या बाईची ती चुकी असेल ते मी नाही सांगू
बाई माणसाने कसं द्यावं?
हा
शकत, पण हा बाय माणूस बघितला का तो बायकून नंबर घेतोच.
ए बाई मी काय चुकी?
त्याने आमच्या घरात पण भांडण असंच लावलं होतं
करतो मोबाईल
अहो या बाईच्या वर
दादा.
इकडं व इकडं.
नका जाऊ. अहो ही लय बेकार बाई.
तो काय बोलला नाही.
मी सज्जन माणूस आहे गावातला.
नाही नाही, यांनी माझ्यासोबत बी असंच केलेलं आहे, माझ्यासोबत
सज्जन माणूस तुझे.
ये बाबू ये.
पण असंच केलंय.
हा
मारा याला, मारा चांगलं, मारा
ए,
का बरं मोडतो
मारा याला, याला ठेसून
ए, गप्प आहे तू.
म्हणजे संसार मोडतो, संसार मोडतो, हा
काढा चांगलं, मारा मारा याला, मारा मारा.
नाही, त्याने काय केलं माहितीये का मला?
संसार मोडतो आमचा आला. हा हा हा
म्हणे ऐका बायको, म्हणे माझी बायको ना केव्हाच वाट बघतोय आणि नंबर दिला फोन लावायचा, माझ्याकडे फोन नाही.
काय बायको बिको नाही, बायको त्याला सोडून, त्याला त्याची बायको सोडून 3 वर्ष झाले, त्याला बायको सोडून तर 3 वर्ष झाले.
मला काय काय
मारा याला, मारा मारा
आमचा संसार मोडतो, आमचा संसार मोडतो तू. हा
मारच खायची लायकीचा, हा
मारा याला.
हा दिसशील का पुन्हा या एरियामध्ये?
मारच खायच्या लायकीचा.
वापस दिसशील का पुन्हा?
ए करशील का तू असा?
चांगली बाई बघितलं का तो तसंच करतो, तो चांगली बाई दिसली का तसंच करतो.
वापस दिसशील? हा कोट बिट घालून ते करून ढवळे कपडे घालून नाटक करून राहिला.
माझा नंबर डिलीट करा, त्याचा मोबाईल काढा,
हा फसवतो तो बायांना,
चल मोबाईल काढ, काढ मोबाईल, मोबाईल काढ, दे इकडं.
मोबाईल काढा, काढ मोबाईल. माझा नंबर घेतलेला आहे त्यांनी, त्याचा नंबर आला इथं. काढ काढ.
लॉक खोल, मोबाईल दे तुझा, मोबाईल दे इकडं, मोबाईल पटकन दे.
असंच फसवतो तो. याला चांगलाच चोप द्यायला. दाखव रे दांडा इकडं, दाखव ना.
दोन दोन फोन आहे म्हणजे खिशात पण आहे त्याचा फोन.
नंबर डिलीट कर, नंबर डिलीट कर.
याला झोडूनच काढा आता.
हा
दोन दोन फोन आहे का? हा त्याचा नाही ना,
त्याने परत आहे ना बाईचं नावच नाही घेतलं पाहिजे,
तो दांडा आहे ना, दांडा आहे ना, हा टाकील का नाही, जीवच बाहेर काढील. हा
बाईचं नावच नाही घेतलं पाहिजे त्यांनी.
ये बाबू.
टाकू का, टाकू?
नको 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 नको, चुकलं चुकलं चुकलं.
धर माझा नंबर डिलीट केलाय मी आता.
हा
तू सोडव ना मध्ये येणार.
डिलीट.
कशाला सोड, तुझ्यामुळे माझ्या संसाराची माती झाली.
तुझ्या नवऱ्याकडे नेऊन घालतो तुला मी.
हा तुझ्या याच्यामुळे माझा संसार तुटला, तुमचा संसार तोडू नका तुम्ही.
तू एक काम कर, जसं ऐका ताई, जसं या बाईचा संसार मोडला ना तसं या बाईच्या नवऱ्याकडे जा
बायको आहे का ती सोडवायला तुला? धर,
नको.
मी पण टाकू.
बरं का. हे नको नको, मराल बिरल, मराल बिरल, पहिले तिच्या नवऱ्याकडे जा,
डोक्यात नका मारू त्याच्या, पाय पाय झोडतोय,
ये बाई,
पोटऱ्या मारा, पोटऱ्या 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 जोडते चांगलं.
पाय झोडा त्याचे.
ये. ते.
हा हा बस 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 बस, मराल बिरल, मराल बिरल.
नाही तो लय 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 जणांना फसवलं त्यांनी, लय जणांना फसवलं.
या बाय, पहिले या बाईच्या नवऱ्याकडे जाय आणि त्याची माफी माग, तिला सांग समजून.
याच्यामुळं
अक्कल आहे का तुला?
हा
आता त्या बाबा ती बाई आली नसतं तर माझं तेच झालं असतं ना.
माझा संसार तुटला ताई, याच्यामुळं.
हा ती बाई आली नसतं तर
तिचा संसार पहिले जुळून द्या.
अहो खूप बायांचे संसार मोडले यांनी,
माझं तेच झालं.
ताई याला सोडू नका, याला असंच धरून घेऊन जा गच्चीला, याला सोडू नका, याला धरून ना, धरून
खूप बायांचे.
आणि तुम्ही जरा अक्कल ठेवा, कोणाहून कोणाचं ऐकता काय माहिती.
पकडा. आता मला काय माहिती. हा
चल तू चल भाऊ, तुम्ही काय भांडण करू नका, याला
ती बाई नसती तर बिचार.
नाही नाही नाही, हा याला चोप द्या, याला घेऊन जा तुमच्या नवऱ्याकडे, डायरेक्ट घेऊन जा,
चांगलं घरी नेऊन याला चोप देते मी आता. चल तू चल, चल तू, चल तू माझ्या नवऱ्याकडे चल, चल आता चल.
निघ निघ निघ.
डायरेक्ट घेऊन जा. मला एक सांग, तू अशी येड्याने का बरं कोणाला बी मोबाईल देते
कोणाला कशाला माणुसकी म्हणून दिला, रस्त्याने जाणार येणार ते सांगते, रस्त्याने जाणार येणार राहत नाही का?
म्हणतो? हा का? अरे देत जाऊ नको, माणूसकी काही कामाची नाही आहे तुझी.
हा अरे पण मग आता
माणुसकी एक दिवस आहे ना जीव घेईल आपल्याला, जीव.
पण मला काय माहिती होतं असं.
हा
आता बिचारा दिसला साधा भोळा बाबडा, पार जॅकेट बिकेट घाल.
हे लोक असेच राहत्या, साध्या बोळ्या माणसाच्या चक्करमध्ये नाही राहायचं.
पण मग आता कोणी म्हटलं बाई आम्हाला अर्जंट फोन, एखाद्याचा अर्जंट राहतं, दिलं इमर्जन्सी.
तू चल आता, चल पिक्चरला जायचंय तिकडे.
आणि तुम्ही तरी डोक्यात राहा का?
प्लेट डोकं म्हणजे पाहिलं का मला घामाला, माझं लय टेम्परेचर वाढलं होतं.
हा असं लगेच कोणाच्या नंबर का, अरे विचारपूस करायची बाई माणूस.
काय विचारपूस करायची?
मग बायकोवर उठायचं आणि लगेच धावायचंच का?
आणि डायरेक्ट तू त्याच्या जवळ येऊन बसली म्हणजे बाय तो तुझ्या, मग तो कस काय तुझ्या जवळ येऊन बसला?
मी बसली का आधी? मी बसलेली होती ना, हाय का डोक्यात? मग तो बसला म्हणजे तिथं दिसलं त्याला, इथं वल्ला होतं.
चल आता घरी, फिरायला बी नाही जायचं, तू घरी चाल आता पहिले, चाल पहिले घरी, तुला दाखवतो घरी गेलो काय ते.
मलाच नाही यायचं रिकामा फालतूपणा करायला. मी नाही येत.